नमस्कार. डिसेंबर 2020 मध्ये या खडकीच्या नितीनचा MPCL कंपनीमध्ये काम करत असताना शॉक लागून ऍक्सिडेंट दुर्घटना घडली होती. त्यामध्ये त्याला दोन्ही हात गमवावे लागले. नितीन कायमचा परस्वाधीन झाला, लाचार झाला. या सगळ्या गोष्टींमध्ये 2 वर्ष कंपनीने त्याला कुठलीही भरीव मदत केली नाही. त्याला फक्त दवाखान्याचा खर्च करून त्याला वाऱ्यावर सोडले. ही सगळी गोष्ट बारा बलुतेदार फाउंडेशनच्या आमच्या सगळ्यांकडे ही गोष्ट पोहोचली आणि त्याचा आम्ही कागदपत्र अर्ज फाटे करून त्यांना सगळ्या गोष्टींची विचारणा केली. परंतु त्यामध्ये काही चर्चेला साधक बाधक मार्ग निघाला नाही आणि म्हणून 5 एप्रिल 2024 मध्ये 3 वर्षानंतर आम्ही बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमाने मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये देवरे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की साधक बाधक मार्ग निघतोय. मोर्चा आम्ही सायंकाळी तहकूब केला आणि 10-12 दिवस चर्चेमध्ये मार्ग निघेल. कंपनीच्या साहेबांनी कलकत्त्याला आम्हाला ऑथराईज परवानगी घ्यावी लागेल अशी ती सगळी वेळ मारून नेली. एक महिना झाला, त्याच्यामध्ये चर्चेला मग आले तर 5 लाख रुपये देऊ अशा पद्धतीची त्यांनी चर्चा ठेवली. पण 5 लाख रुपयामध्ये त्याचं काही आयुष्य पूर्ण जाणार नव्हतं, सिक्युअर नव्हतं, ते पुरेसे नव्हते. आम्ही त्या ठिकाणी ती 5 लाख रुपये नाकारले. आम्हाला 15, 20, 25 लाखाची मदत हवी असा प्रस्ताव ठेवला आणि मग त्या पद्धतीने त्यांनी तो कलकत्त्यापर्यंत पाठवला. पण ते बोलणंच राहायचं, कृती त्याच्यावर होत नव्हती. म्हणून आज या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. काल या आंदोलनाची चर्चा 2 ते 1 दिवसापूर्वी मला वाटतं सन्माननीय देवरे साहेबांपर्यंत पोहोचली. देवरे साहेबांनी साधक बाधक चर्चा केली आणि त्याच्यात हा मार्ग निघाला. आज नितीनला मंडेच्या दिवशी म्हणजे सोमवारी नितीनला 4 लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होतील. या महिना 15 दिवसामध्ये साहेब, साधारण 15 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की 15 लाख रुपये त्यांना कव्हरेज मिळेल. आपण 15 दिवसाच्या ऐवजी 25 दिवस वाट पाहू. 15 लाख रुपये ते, 4 लाख रुपये हे कॅश आणि त्याच्या सौभाग्यवतीला आयुष्यभरासाठी 11,000 रुपये म्हणजे 12,000 रुपयाची जवळपास पेन्शन या ठिकाणी लागू केली. अशा प्रकारचं एक चांगलं काम आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड, पुंजारामजी धुमाळ, राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान ठोंबरे, स्वप्नील देवरे सगळी मान्यवर होती. आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते, भरत लाडके होते, बंटी कोते होते. सगळ्यांचं हे यश आहे, सामूहिक यश आहे. या सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि आज या आंदोलनाला अतिशय सुंदर आउटपुट आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्या परिवाराला 19 लाख रुपये रोख आणि 3 लाख रुपये औषध उपचाराच्या वेळेला त्यावेळेला दिलेले आहेत. उपचाराच्या व्यतिरिक्त वेगळे ते जवळपास 4-1 लाख रुपये आणि पुन्हा आयुष्यभरासाठी पेन्शन त्याच्या पत्नीला आणि त्याला मिळालेली आहे. अशी भरीव आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे. मी सन्माननीय प्रेम साहेबांचे आणि संजयजी बडिया साहेबांचाही बॅरियर, संजयजी बॅरियर साहेब आणि सन्माननीय प्रेम साहेब यांनीही, सन्माननीय देवरे साहेब यांनी ह्या आंदोलनाला वेगळी दिशा लागू दिली नाही, गालबोट लागू दिले नाही, मारहाण तोडफोड इथपर्यंत यांनी जाऊ दिलं नाही. त्याबद्दल या कंपनीचे या अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि एक चांगला मार्ग या ठिकाणी निघाला, पुढचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मिटला, हे या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. या प्रसंगाचं औचित्य साधत आदरणीय धुमाळ साहेब यांनी त्या आंदोलनाच्या वेळेला त्या ठिकाणी कबूल केलेलं होतं की मी नितीनच्या मुलीच्या आणि त्याच्या परिवारासाठी 25,000 रुपये मी बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून देईल. आज त्यांनी 25,000 रुपयाचा चेक सुद्धा नितीनला, नितीनच्या पत्नीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहे.
बाबा बलुतेदार मित्रमंडळाचा
संवेदनशीलपणा हा खरा माणुसकीचा सर्वश्रेष्ठ दागिना आहे.
भूमिपुत्राला न्याय, या मालेगाव तालुक्याच्या भूमिपुत्राला न्याय. कंपनीच्या गलथान कारभारामुळे दोघं हात गमावलेल्या नितीन पवारला न्याय.
अपंग बांधवांनी साथ दिली, यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि आजचा जय हा अपंगांचा जय आहे असं मी या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे यश आजचं या
मंडळाचा सुनील आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आंदोलनामध्ये सरते शेवटी शेवट गोड करण्यासाठी आपल्या तालुक्याचं सामाजिक कामामध्ये योगदान देणारं नेतृत्व सन्मान्य सुनील आबा गायकवाडांनी सुद्धा याच्या संवेदना ओळखून या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि पाठबळ दिलं. त्याबद्दल मी त्यांचं बारा बलुतेदार फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, खूप खूप धन्यवाद देतो. येणाऱ्या काळामध्ये जे काही काम त्यांनी हाती घेतलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आम्ही सगळे बारा बलुतेदारचे सहकारी खांद्याला खांदा लावून त्यामध्ये सहभागी आहेत. आबांनी हाक मारावी, आमचा होकार आहे.
माझे घरचे तर 10 वर्ष झाले वारून, तर माझे दोन मुलं होते. माझा हा एक मोठा मुलगा आहे. मी मेली तर माझ्या मुलाच्या अंगी माझ्या नितीनला लावून जाणार आहे. देवाज्ञान झाली तर माझ्या भाऊचे उपकार आहे.
उपकार नाही, उपकार सगळ्यांचे देवाचे. अशी माय मिळाली, असे भाऊ मिळाले नितीनला, हे मोठं भाग्य आहे.
भाऊ आले माझ्याकडे, मला मार्गदर्शन केलं. माझ्याकडे लाईन टच करायला आले होते. भाऊ म्हणे, घाबरू नको सुनीता, मी आहे. अपंगाला न्याय मिळाला आपल्याला.
त्याच्या सगळ्या मुलीची सगळी जबाबदारी मी घेतलेली, काहीच काळजी नाही.
देवरे साहेब, मी पाठवतो.